दुचाकीचे चाक पायावरून गेल्याच्या कारणावरून नांदूर नाका येथे हाणामारीची घटना घडली आहे. वाद वाढून नंतर कृषीनगरच्या रस्त्यावर दोन गटात हाणामारीतून राहुल धोत्रे व अजय कुसाळकर यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याने ते जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. यामध्ये राहुल धोत्रे हा गंभीर जखमी झाला असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. पवन निमसे व त्यांच्या दोन साथीदारांनी हा हल्ला केल्याचा आरोप करीत त्यांच्या विरुद्ध आडगाव पोलीस ठाण्यात दाखल तक्रारीनुसार रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. कृषीनगर रस्त्यावर हल्ला केल्यानंतर हल्लेखोर फरार झाले होते. त्यातील एकाला आडगाव पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तपास करताना पोलिसांनी नांदूर नाका परिसरातील CCTV कॅमेरे तपासले. या घटनेनंतर नांदूर नाका परिसरात प्रचंड गर्दी झाली होती. पोलीस ही गर्दी पांगविण्याचा प्रयत्न करीत होते. गर्दीमुळे येथे वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पोलीस फरारी हल्लेखोरांचा शोध घेत आहे. नांदूर नाका परिसरात आतापर्यंत किरकोळ वादाचे प्रकार घडले होते, मात्र जीवघेणे हल्ले झाले नव्हते. त्यामुळे या घटनेचे गांभीर्य वाढले आहे.
माझा मुलगा सनी राजू धोत्रे हे वाईन नांदूर नाक्यावर रस्त्याने जात असताना वाईन शॉपवरून दोघं तिघं पोरं आले, तर माझ्या मुलाला त्यांनी कट मारलं, पायावरून ती गाडी घातली. तर माझा मुलगा म्हणाला का गाडीवरून पायावरून गाडी का बरं घातली? तर ह्या वादावरून त्यांची तिथं बाचाबाची झाली. ते बाचाबाची झाले, तिथून ते निघाले. तर मग माझा मुलगा बी तिथून घरी आला. तर बाकीचे तो जाऊन सगळे त्यांना जे निमशे लोक आहे सगळे, उद्धव बाबा निमशे व त्याचे सगळे कार्यकर्ते हे सगळे आले. सगळे जवळजवळ 100-150 लोक होते पूर्ण टोटल. तर हे तुळजाभवानी मंदिरापाशी आले व मिटवायचं चालू होतं, बोलणं चालू होतं. त्यांनी उद्धव बाबा निमशेनी त्या पोरांना इशारा केला, जा रे घरात घुसून त्यांना मारून टाका, बघू आपण काय करायचं करू. या भाषेने तो बोलला उद्धव बाबा निमशे. माझ्या घरच्यांना, लेडीजांना मारलं, माझ्या भाच्याला मारलं. भाच्याला बी असं डोक्यावर दगड टाकून लाकड हे रॉडनी, लोखंडी रॉडनी पूर्ण मारायचा प्रयत्न केला. एक मुलगा माझा असा पळाला, पळता पळता त्याला धरलं आणि त्यांच्या निमशे शेतामध्ये जाऊन, दिंडेका निमशे वाढतं त्यांच्या शेतामध्ये जाऊन त्याला पूर्ण मारायचा प्रयत्न केला. पूर्ण असा पडलेला होता. पोलिस धावून गेल्यामुळं पोलिस तिथं धावून गेले. मग पोलिसांनी उचललं त्यांना, पोलिसांनी उचलून आणलं. जर पोलीस वेळेवर तिथं नसते आले तर माझा मुलगाचा तपास आजपर्यंत लागला नसता. यांनी काहीतरी करून टाकलं असतं. आज बी माझा मुलगा सिरियस आहे अपोलो हॉस्पिटलला. हे लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. हे गुंडगिरी करतात. आम्ही त्यांचं पहिले काही म्हणजे ऐकलं नव्हतं.
इलेक्शनच्या टायमाला आम्हाला ते बोलत होते, अशा पद्धतीने तुम्ही काम करा. आम्ही त्यांचं ऐकत नव्हतो. ती खुन्नस काढली असेल हे आम्हाला असं वाटतं. मुलाचं राहुल राजू धोत्रे, नगरपालिकेत घंटागाडीवर कामाला आहे. जर देवाच्या कृपेने तो एकटाच भेटला तिथं, त्याला उचलून नेऊन तिथं मारलं. जर सगळे भेटले असते तर आमचं पूर्ण कुटुंबांना मारून टाकलं असतं. एवढे लोक आले होते तिथं. पोलिसांना सुद्धा माहिती आहे किती लोक होते. पण हा उद्धव बाबा निमसे डायरेक्ट ह्या भाषेत बोलला का मारून टाका, मी बघल त्यांचं काय असेल ते बघून घेईल मी.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक रोड.